हा काय पहिला मोर्चा नाही सरकारच्या विरोधात गेले अनेक वर्ष झालं आम्ही महागाई सुशिक्षित बेरोजगारी लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या जिल्ह्यातला असलेला क्राईम रेट या महाराष्ट्रातला असणारे जे कायदा सुविधेचा प्रश्न असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करतो आहे आणि मोर्चे काढतो आहे मात्र या सरकारला कुठलंही घेणं देणं नाही नुसतं भूलबुलैया नुसतं थपा मारणे आणि लोकांना भुलवणे हा एक कलमी कार्यक्रम तिघांनी राबवलेला आहे मात्र एवढं जार काढत आहेत तिघं ती कुठनं एवढा विकास करताहेत मात्र लोकांच्यापर्यंत पोचत नाही गेल्या दोन हजार तेवीसला आम्ही मोर्चा काढला होता की या सरकारनं सरकार, सरकार आलं दारी मात्र इथले जे सर्वसामान्य लोक आहे आजही आज आज तहसीलदार कार्यालय असेल जिल्हाधिकारलय का असेल इथलं पंचायत समिती कार्यालय असेल इथले अधिकारी सुस्तावलेले आहेत तिथला पालकमंत्री सुस्तवलेला आहे मात्र नुसता पालकमंत्री येऊन मिटिंग घेणे लोकांना कुठल्याही अधिकाऱ्यांना आदेश न देता आपला निधी किती येतो आहे आपण निधी किती आमदारांनी किती वाटून घ्यायचा हा प्रामुख्याने एक कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रम यातले आमदार असतील खासदार असतील कोणीही सामाजिक प्रश्नावर बोलाय तयार नाहीत म्हणून या सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो आज या ठिकाणी आमच्या आलेल्या आया बहिणी आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय भाऊसाहेब वाघ असतील निलेश लांडगे असतील त्याचबरोबर मा रमाकांत साठे आहेत आमचे किरण माने आहेत त्याचबरोबर रघुनाथ सकट आहेत त्याचबरोबर आमचे या ठिकाणी खंडराव सरकणार आहेत दुसरे आमचे सर्व दलित महासंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी या मोर्चाला सहभागी झालेल्या आहेत या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आलेलो आहोत एक प्रश्न नाही अनेक महिलांच्या अन्याय होत आहेत महिलांच्या अन्याय होत असताना इथल्या आम्ही रुपाली चाकणकर असतील महाराष्ट्रातल्या या आमच्या पारधी महिलांच्या बलात्कार झाला गेल्या दोन वर्षापूर्वी याबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारचं आजही केस चालू आहे तो मुलगा आजही आत आहे मात्र कुठल्याही महिला आमच्या पुढे येऊन त्याचा निषेध करत नाहीत किंवा मत मांडत नाहीत आमचे प्रश्न घेऊन आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतं हे दुर्दैवी बाब आहे आणि सरकारच्या नुसत्या घोषणा ऐकून आमचे कान बाहेर झालेले आहेत मात्र जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे शेतू केंद्राचा प्रश्न गंभीर आहे इथे रेशनिंग कार्ड देण्याचा प्रश्न गंभीर आहे मात्र इथले अधिकारी तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी करतात एखादं दोन रेशनिंग कार्ड द्यायचं आणि कुठंतरी आम्ही काम करतो आहे असं दाखवायचं मात्र हे चुकीचं आहे आज अनेक आमच्याकडं प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करतो आहे आमचा बौद्ध समाज या ठिकाणी माहुली इथं राहत आहे त्यांच्या अनेक जमिनी इथल्या धनदांडग्यांनी मारवतना जमीन त्यांच्या कब्जा घेतलेला आहे त्यांना त्या ठिकाणी येऊन देत नाहीत अशा पद्धतीचा अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारी आम्ही मागायला सांगितलं आहे या ठिकाणी महागाई आहे महागाईचा प्रामुख्यानं प्रश्न आमचा आहे महागाई कमी झाली पाहिजे लो आणि खाजगीकरण रद्द झालं पाहिजे अशी राष्ट्रीय समाज पक्षाची आमची मागणी आहे अनेक आम्ही मोर्चे काढतो आहे मात्र याला सरकार दाद देत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही इशारा करतो आहे की आम्ही मोर्चे काढणार आपण आमच्याकडं ज्या काही मागण्या आहेत या शासन दरबारे आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहे मात्र प्रश्न सोडवायचे का नाही सरकारचं काम आहे मात्र घरकुलाच्यासाठी आमच्या पारधी समाजाला अजूनपर्यंत घरकुलाचा विषय असेल जागेचा जा विषय असेल तो विषय आमचे मिटलेला नाहीत आजही आमचा काही पार्थी समाज रस्त्यावर झोपतोय रस्त्यावर त्याचं जीवन जगतोय ही बाब निषेध आहे मात्र मोदी सरकार आजचे दिन आहे का याच्या भूल तबा देण्यापेक्षा पुलीकडं काय नाही मोदी सरकारनं गोरगरिबांच्यासाठी काम करावं आजचे दिन आहे काय म्हणला मात्र कुठेही आजचे दिन आलेलं आम्हाला दिसत नाही मात्र या आमच्या ह्या बहिणी रस्त्यावर आहेत याचं मोदी सरकारनं गांभीर्य घ्यावं आणि सरकार कसं असलं पाहिजे इथल्या पालकमंत्री आमच्या पाटण तालुक्यातले आहेत त्यांनाही आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत मात्र पालकमंत्र्यांनी इथले जे काय सुस्तावलेले आहेत जे काय महसूलचे अधिकारी आहेत त्या महसूलच्या अधिकाऱ्यांना वटणी आणलं पाहिजे आणि या गोरगरीब लोकांना घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे अशी माझी प्रामुख्यानं मागणी आहे हा मोर्चा आमचा शांततेच्या मार्गाने आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही काढलेला आहे मात्र इथलं पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करतं आणि जे पोलीस प्रशासन सहकार्य करते त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन कारण का पोलिसांचं काम आहे की आमच्याबरोबर येणं आमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोचवणं मात्र हे कुठेही दिसून येत नाही एवढे आम्ही निवेदनं देतो आहे एवढ्या आम्ही मागण्या करतो एकाही निवेदनाचं आजपर्यंत उत्तर आलेलं नाही तेच तुम्हाला विचारायचं आहे मी गेले दहा दिवसापेक्षाही जास्त दिवस आंदोलन केलेले मागण्यांबाबत वारंवार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत मात्र जिल्हाधिकारी याबाबत कुठलंही गांभीर्य घेत नाहीत का घेत नाहीत हे आम्हाला माहीत नाही मात्र जिल्हाधिकारी गांभीर्य घेत नाही म्हणून या ठिकाणी मी पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याचा निषेध करतो आणि भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांना इशारा देतो की आपण हे प्रश्न जर काही सोडवलेला आहेत महसूलचे तर आपला तिरडी मोर्चा या ठिकाणीच काढला जाईल असं मी या ठिकाणी इशारा देतो